नमस्कार, अंजली किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पनीर आणि मटारची गावरान भाजी. आता मी तुम्हाला भाजीला साहित्य लागणार आहे ते दाखवते. इथं घेतले आपण 2 कांदे, टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात. इथं पनीर घेतले आपण, इथं हिरवा वाटाणा घेतलाय, बटर घेतलंय, सुहाना मसाला पनीरचा घेतलाय आपण. इथं फोडणीसाठी लागणारं तेल घेतले, कोथिंबीर घेतली आहे, इथं आलं लसूण घेतलंय, इथं 2-4 काजू घेतलेत आपण, इथे हळद आहे, इथं लाल मिरची पावडर घेतली आपण, मीठ आणि लागणारं पाणी. त्याला कांदा बारीक चिरून नाही घ्यायचा, ह्याच्या अशा मस्त थोडा मोठ्या मोठ्या फोडी करायच्यात. मी तुम्हाला दाखवते. अशा पद्धतीने आपला हा कांदा आपण कापणार आहोत. तो पण असाच कापून घ्यायचा आपल्याला मोठ्या मोठ्या फोडी. त्याचे फक्त 2 तुकडे करून घेते. पॅन ठेवू, आपल्याला आपण तेल टाकून घेऊया. कांदा टाकू सगळ्यात आधी. मिरच्या पण टाकू. मस्त तेलावर हे मऊ आपल्याला लाल थोडासा करून घ्यायचा, जास्त काळा करायचा नाही. त्यातच आपण आलं थोडंसं कट केलेलं आणि 2-4 लसूण टाकून घेतले पाकळ्या. काजू पण टाकू आपण ह्याच्यामध्ये 2-3, जास्त नाही टाकायचे, 2 ते 3च टाकले. आता आपण ह्यात टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो पण चांगला तेलावर मग परतून घ्यायचा आपल्याला कांद्याबरोबरच. असं आता मस्त आपण हे तेलावर परतून घेतलंय सगळा आपला पनीरला जो मसाला लागणार आहे तो. आता आपण गॅस बंद करू, थोडा वेळ झाकण टाकू त्याच्यावर, थोडं वाफ येऊ दे त्याला. गॅस बंद केलाय मी. हे झाकण काढू आपण. आता छान हा मसाला आता आपण काढून घेऊ वाटण्यासाठी. आता हा तयार झालाय. असा मसाला करून घ्यायचा आपण. आता हा मसाला आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. मस्त वाटून घ्यायचा याला बारीक. आता वाटाणा थोडा आपण इथं थोडा तेलावर हे करून घेऊ, परतून घेऊ, कारण की तो पनीरमध्ये शिजला जात नाही लवकर. त्यासाठी आपण ह्याला छान असा परतून घेऊया. हा शिजत नाही म्हणून आपण थोडा तेलावर परतून घेतोय. त्याच्यावर झाकण टाकून घेऊ, वाफेवर चांगला परतल तो. वाटाणा काढून घेते मी ह्याच्यामध्ये. मसाला अशा पद्धतीने आपण हा वाटून घेतलाय बारीक. टाकतोय. मसाला टाकून घेऊ, तो पण देखील. पनीर मसाला टाकते, थोडं लाल तिखट, लाल काश्मीरी हळद टाकते. आपली धना पावडर पण आपण टाकायची. मस्त तेल सुटेपर्यंत हा मसाला आपण परतून घेणार आहे. थोडं पाणी टाकून घेऊ. 2च मिनिटं ह्याच्यावर झाकण टाकू आपण. आता झाकण काढू आपण. मस्त तेल सुटते आपल्या मसाल्याला छान असं. मग थोडंसं पाणी टाकून घेऊ ह्याच्यामध्ये आपण. आता ग्रेव्ही चांगली शिजली आपली.
आता आपण हा परतून घेतलेला वाटाणा टाकतोय, मटार, पनीर पण टाकतोय. एखादं पनीर असं आपण बारीक करून टाकूया, भाजी छान लागते ह्याने. टाकून घेऊया. पाणी टाकू. कोथिंबीर टाकते थोडीशी. झाकण टाकून घेऊ 5 मिनिटं आपण. अशा पद्धतीने आपली पनीरची भाजी आता तयार झाली. बघा, खूप छान झाली, कलर पण मस्त आलाय भाजीला आपल्या. मस्त अशी आपली पनीरची भाजी तयार झाली बघा. तर अशा पद्धतीने मी ही पनीरची भाजी बनवली आहे. तुम्ही पण घरी करून बघा अशा पद्धतीने.